आंबेडकर चळवळीचे चालवणारे आम्ही सगळेच वाट चुकलेले वाटसरू आहेत का याचं आत्मपरीक्षण करावं लागेल.
आज चळवळीचं वास्तव भयावह आहे. गटातटात विखुरलेली चळवळ, राजकारण गटतट, धम्मकरणामध्ये गटतट, बर आणि जे काही काम करणारे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये इगो, मी मोठा की तू मोठा.
त्यावेळीचे मंत्री महोदय सुशील कुमार शिंदे यांच्या हातून 25 पोतराजांची केस कापली. 2025 साली जेव्हा पोतराज माझ्या पुढे येतो तेव्हा माझी चळवळ प्रगतीच्या पथावरती आहे का अधोगतीच्या मार्गावर आहे याचा विचार करून डोकं असं सुन्न होऊन जातं.
पॅंथर राजाभाऊ ढाले अमर रहे, पॅंथर राजाभाऊ ढाले अमर रहे.
आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ विचारवंत ज्यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून प्रस्थापितांना सळो की पळो करून सोडले, सरकारला आपल्या लेखणीची दखल घ्यायला लावली, असे पॅंथर राजा ढाले यांचा स्मृतिदिवस संविधान सन्मान समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनामध्ये साजरा करण्यात आला. पाहूया काही मान्यवरांनी मांडलेले विचार.
सामाजिक गुलामगिरीतून आपण बाहेर पडलोय, सामाजिक गुलामगिरीतून आपण बाहेर पडलोय, पण मानसिक गुलामगिरीत आपण अडकत चाललेलो आहे. याचं प्रतिबिंब आजच्या परिसंवादात मला दिसत होतं. त्याचं कारण असं आहे की मानसिक मनोबलता वाढवणं हे अत्यंत गरजेचं आहे. काळ अनुकूल असो किंवा काळ प्रतिकूल असो, पण पराभूताची भाषा करायची नाही. तर लढलं पाहिजे, लढावं लागेल. आणि ते लढायचं असेल तर तुम्हाला माहिती आहे ना की मी नेहमी म्हणतो की या देशाच्या राजकारणाच्या निवडणुकांमध्ये लढलं पाहिजे, पडलं पाहिजे, लढलं पाहिजे, पडलं पाहिजे. तुमचं लढणं आणि पडणं इथल्या व्यवस्थेच्या बुरुजाला मारलेल्या धडका आहे. एक ना एक दिवस तो बुरुज ढासळल्याशिवाय राहणार नाही. आणि फुले शाहू आंबेडकर बाबासाहेबांना अभिप्रेत असणारा ध्वज या देशात फडकल्याशिवाय राहणार नाही. एवढा आशावाद आपल्यात असला पाहिजे, निराशावाद नको आहे. आपली लढाई विचारांची आहे, त्यांची लढाई प्रवृत्तीची आहे. प्रवृत्तीत बदल करता येतो, विचारात बदल करता येत नाही. बरोबर ना? आपल्या विचारात बदल होऊ शकत नाही आणि त्यांच्या प्रवृत्तीत आपला विचार ऐकून देखील ते बदल करू शकत नाही. एवढे त्यांचे कान बहिरे ते आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
चळवळीमध्ये काम करत असताना आपल्या सर्वांना माहिती आहे की नाही मला माहिती नाही, पण प्रबुद्धजी साठे साहेब, आंबेडकरी समाज जो बाबासाहेबाचा आणि भगवान बुद्धाचा विचार घेऊन माणूस पुढे येतो त्याला डोक्यावर घेतल्याशिवाय राहत नाही, हे आपली ख्याती आहे सर्व. याचा अर्थ त्या वक्त्यावर, त्या कार्यकर्त्यावर, त्या नेत्यावर आपण उपकार करत नाही, तर तो एक पेटलेला दिवा आहे, तो एक पेटलेला दिवा आहे, तो विझलेल्या हजारो दिव्या पेटवण्याचं काम तो करतो. म्हणून आम्ही त्यात मैत्री भावनेचं तेल देखील ओतत असतो. जेव्हा विठ्ठल साठेंनी पुस्तक लिहिलं झाला बुद्ध महान, मी एकटा समर्थक होतो. त्याला विद्यापीठावरती लोक मारायला गेले, मी एकट्याने तिथं अडवलं. दलित स्वयंसेवक संघाच्या वतीने त्याने 15 ऑगस्ट 1900 टिंबटिंब स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली आणि पॉलिटिकली पार्टी बाबासाहेबांची चालवण्याचा विठ्ठलने प्रयत्न केला. पण विठ्ठल साठेंच्या विचारांचं त्या काळात मी समर्थन केलं. सुजित भाऊ, मला फार त्रास झाला. रेंजिल, औंध रोड, खडकी बाजार आणि रेंझिल रहिवासी सभा माहिती आहे ना, 22 संघ यांनी ठराव करून घेतला की वसंत साळवेंना जयंतीला बोलवायचं नाही. मी डगमगलो नाही, पण मी विठ्ठल साठेंच्या झाला बुद्ध महा या पुस्तकाचा कालही समर्थक होतो, आजही आहे आणि उद्याही राहील. कारण आपल्या प्रवृत्तीविरुद्ध कोणी बोलू नये, आपल्या प्रवृत्तीविरुद्ध आपल्या डोळ्यात कुणी अंजन घालू नये, कुणी आपल्या विरुद्ध लिखाण करून आपले डोळे खोलण्याचा प्रयत्न करू नये, केला पाहिजे. पण ती नेमकी टीका टिप्पणी आणि लिखाण नेमकं काय आहे याचा अन्वय अर्थ देखील लावण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. चळवळीत काम करत असताना माझे कॉलम नेहमी टाईट असते. ग्रहणबंदी पुण्यात आम्ही केली, सुधीर भाऊ, सागर भाऊ ग्रहणबंदी केली. त्यावेळच्या पेपरने अग्रलेख लिहिले. माधवराव खणकर पासून तर तरुण भारतच्या छबी भिशीकरांपर्यंत गवी केतकरांपासून सगळ्या मंडळींनी आग्रह केलेले की हा स्तुत्य कार्यक्रम राबवतो. तुमच्या माहितीसाठी सांगतो, रमेश राक्षे असेल, अंकल सोनवणे असतील, आमच्या कावेरीबाई जाधव असतील, जनाबाई हनवते असतील, बापू पाटोळे असतील, विश्वनाथ साबळे असतील, हे सर्व मातंग समाजातली माणसं, भाऊसाहेब खरात असतील, यानंतर VR Shinde असतील. आम्ही ज्या दिवशी ग्रहण होतं त्या दिवशी सदाशिव नारायण पेठेत फिरत होतो. आता मजा अशी होती की मागणारा का मागू देत नाही म्हणून आम्हाला मारत होता ना, आम्ही देतोय तुम्ही का देऊ देत नाही म्हणूनही मारत होता. काय अवस्था असेल त्यावेळी. ग्रहणबंदी बंद झाली. इथे आज ग्रहण कुणीही मागायला जात नाही. 25 पोतराजांचे केस कापले. त्याला प्रवृत्त करायचं असेल तर त्याच्या पोटाचं साधन दिलं पाहिजे. आणि म्हणून दैठणकर साहेब महात्मा फुलेचे प्रमुख होते. प्रत्येक पोतराजाचे 15-15 हजाराचे चेक काढले आणि दलित स्वयंसेवक संघाच्या वतीने आम्ही टिळक स्मारकामध्ये त्यावेळेचे मंत्री महोदय सुशील कुमार शिंदे यांच्या हातून 25 पोतराजांची केस कापली, त्यांना चेक देऊन उद्योगाला लावलं. पण 2025 साली जेव्हा पोतराज माझ्या पुढे येतो तेव्हा माझी चळवळ प्रगतीच्या पथावरती आहे का अधोगतीच्या मार्गावर आहे याचा विचार करून डोकं असं सुन्न होऊन जातं.
सारा भारत बौद्धमय करण्याची माझी अवकात नाही, क्षमता नाही. पण 10 वर्षाचं जर आयुष्य लाभलं तर सारा महाराष्ट्र मी बौद्धमय केल्याशिवाय मरणार नाही ही शपथ घेतो. त्याच्यावरती काम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला 14 ऑक्टोबर 1956 ला प्रबुद्ध समाजामध्ये निर्माण केलं होतं आणि त्या प्रबुद्ध समाजाच्या दिशेनं, प्रबुद्ध भारताच्या दिशेनं आम्हाला जाण्यासाठी प्रबुद्ध भारताचं पुनर्निर्माण करणं हे खरं राष्ट्रीय कार्य, हे धार्मिकतेचा विषय नाही. पहिली गोष्ट, बौद्ध भारताचं प्रबुद्ध भारताचं पुनर्निर्माण करणं हे खरं राष्ट्रीय कार्य आहे, हे धार्मिक कार्य नाही. त्याच्यासाठी धम्मक्रांती केली. त्याच्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीचा अर्थ काय? काय अर्थ होतो? हे धार्मिकतेचा विषय ना. बौद्ध धम्माला आम्ही धर्म बनवलं, ही बौद्ध धर्माची सगळ्यात मोठी हानी आहे, लक्षात.
बौद्ध धर्माला, बौद्ध धम्माला आम्ही धर्म बनवलंय. ही आमची वैचारिक बदमाशी आहे, लक्षात. बाबासाहेबांना अपेक्षित असणाऱ्या धम्म क्रांतीनुसार आम्ही चळवळ उभा केली नाही, तो करण्याचा प्रयत्न केला नाही. तशा प्रकारची आंबेडकरवादाची निश्चित आणि व्यवस्थित आणि योग्य आणि पक्की व्याख्या आम्ही बनवू शकलो नाही आणि त्याच्यावर आम्ही काम करू शकलो नाही. आम्ही आंबेडकर चळवळीच्या नावाखाली स्वतःच्या सोयीच्या कल्पना निवडल्या. बाबासाहेबांना अपेक्षित असणारी धम्म संकल्पनाच मानली गेली नाही. त्या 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 बाबासाहेबांनी आपल्या आयुष्यात त्यांच्या पद्धतीनं, त्यांच्या दृष्टीनं, लोकशाहीच्या माणसाच्या संविधानाच्या दृष्टीनं धम्म संकल्पना मांडल्या होत्या, त्यानुसार काम करायला सांगितलं होतं. तसं झालं नाही. आम्ही काय केलं? आम्हाला 56 नंतर तर कुणा काय कुठं काढलं होतं? प्रबुद्ध समाज निर्माण केला. आपल्याला फक्त पुढे चालायचं होतं, काय करायचं नव्हतं. प्रबुद्ध भारताच्या दिशेनं, प्रबुद्ध समाजाच्या वाटेनं फक्त चालायचं होतं. आम्ही पुन्हा रिवर्स मारली. आम्ही पुन्हा दलित, आम्ही मागासवर्गीय, बहुजन, मूळ निवासी सगळेच वाट चुकल्याची वाट सुरू आहेत आपण. धाडसाचं जगजा सर, मी काय म्हणेल, आंबेडकर चळवळीचे चालवणारे आम्ही सगळेच वाट चुकलेले वाटसरू आहेत का याचं आत्मपरीक्षण करावं लागेल. वाट चुकतोय का आपण? चुकलेले आहोत का ना? मग वाट कोणती अशी? आमची वाट दलित नव्हती, आमची वाट मूलनिवासी नव्हती, आमची वाट मागासवर्गीय नव्हती आणि आमची वाट बहुजन सुद्धा नव्हती. आमची वाट ही प्रबुद्ध विचाराची, प्रबुद्ध भारताच्या दिशेनं जाणारी वाट होती आणि त्याच्यासाठी बुद्ध आणि बाबासाहेब तुम्हाला दिला होता.
राजा ढाले म्हणायचे, अरे आंबेडकरी चळवळीमध्ये तुमच्या घरामध्ये एक एक जर मुलगा असेल, दोन मुलं असतील, तीन मुलं असतील, तर एक मुलगा चळवळीला देण्याची गरज निर्माण झालेली आहे आणि ती दिसत नाहीये. मग चळवळ सांगायची कुणाला? 70च्या दशकामध्ये जी काही पिढी उभी राहिली पॅन्थरच्या रूपाने आणि इथल्या व्यवस्थेच्या विरुद्ध त्यांनी झेप घेतली आणि त्या भांडवलावर साधारणतः बाळासाहेबांच्या माध्यमातून 80च्या दशकामध्ये भारिप बहुजन महासंघाच्या माध्यमातून जे काही राजकारण उभं राहिलं, समाजकारण उभं राहिलं, ते भांडवल 2014 नंतर संपवण्याचं काम इथल्या व्यवस्थेने केलेलं आहे. मला सांगण्याचं तात्पर्य हे आहे की आंबेडकरी चळवळीमध्ये 90च्या नंतरचा तरुण तुम्हाला दिसताना काम करताना दिसत नाहीये. बर, जे काय काम करतायत तरुण चळवळीमध्ये, चळवळ ही सातत्याने काम करणारी प्रक्रिया आहे. प्रस्थापितांचं जर आपण राजकारण, धर्मकारण त्यांचं जर बघितलं तर निरंतरपणे त्यांचं काम चालू आहे आणि त्या कामाला काउंटर करण्यासाठी आपला कार्यकर्ता आज 6 महिन्यानंतर जागा होतो, 7 महिन्यानंतर, वर्षानंतर जयंतीला जागा होतो, वर्गण्या जमा करतो. आज चळवळीचं वास्तव भयावह आहे. गटातटात विखुरलेली चळवळ, राजकारण गटतट, धम्मकारणामध्ये गटतट. बर, आणि जे काही काम करणारे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये इगो, मी मोठा की तू मोठा, आणि त्यागाचं आणि समर्पणाचं भांडवल करायची कार्यकर्त्यांना सवय झालेली आहे. मी एवढा त्याग केला, मी तेवढा त्याग केला. बर, मग ह्या भांडवलाच्या आधारे त्याच्यामधला कार्यकर्त्यांमधला कार्यकर्ता जो हाडाचा कार्यकर्ता आहे तो मरत चाललेला आहे.